मानसी पाणी दे ग एवढं भरून. मानसी, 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 पाणी मागते मी.
मग माग ना स्वतःच्या हात, तुला हात नाही का? घे ना स्वतःच्या हाताने, मला काय मागती?
का तुला मोबाईल बघायला बोलवलंय फक्त?
काय
झाले नव्या नवरीचे 9 दिवस संपले.
हे बघ, तुला माहित आहे ना मला कामच जमत नाही, मग तू कर ना, मला नाही जमत तर. प्रत्येक वेळेस काय मानसी मानसी करत असती.
मग का तुला काय तुला इथं काय फक्त मोबाईल बघायला केली आहे घरात? अगं 5 वर्ष झाले मी एकटीनं संसार केलाय, सगळी कामं मीच करत होते. वाटलं बाई आता येते छोटी जाऊ काहीतरी करू लागल, आल्यापासून नुसता मोबाईल.
<laughs> 5 वर्ष जसं केलंय ना मग तसं आता पण करा. माझ्याकडून काय अपेक्षा ठेवू नका आणि तुमच्या अपेक्षा मी पूर्ण करणार पण नाहीये.
आणि तू केलं तर काय होतंय?
तुम्हाला माहितीये का माझं घरदान किती मोठं होतं, तिथं मी एक काडीचं काम करत होते, मग इथं का करू?
ते तुझ्या घरी हित नाही. बिचारी ती सासू गेली शेण काढते, ती पण काही ना काही वय झालंय पण करती, पण त्याचं काही वाटत नाही तुला.
हा, माझ्या बापाकडून पैसे घ्यायला मरणाचं तुमच्या हात हे करत होते. हा, त्यावेळेस तर बरं म्हणले होते तुमच्या मुलीला आम्ही राणीसारखे ठेवू, सगळं करू. हा, आता काय होतंय?
अगं पैसे माझ्या बी बापाने दिलेत पण मी करते ना.
मग कर ना, माझ्या बापाने दिलेलेत ना, पण मी नाही करणार.
मग मी पण काही ठेवलं नाही करायचं, उपाशी राहा.
मग नको करू, नको करू, मी पिझ्झा ऑर्डर करन.
हा पिझ्झाच खा, काय तो पिझ्झा आणि बर्गर आणि तेच खात बसा, नवऱ्याला मी तेच खायला घाल. म्हणजे
हा घालन मी खाऊ. एक मी माझ्या नवरा यायचं नाही, मी आताच सांगते तुला.
दोन्ही टायमिंगला मी करायचं आणि तुम्ही येणार आणि ऐकतं खाणार. काम बी माझा नवरा करणार आणि तुझा नवरा काय हिंडतोय, हा मित्र तो मित्र,
अगं काय चाललंय तुमचं? हा
सासूबाई बरं झालं तुम्ही आला. बघा नाही कशी बोलती, म्हणते की तुझा नवरा नुसतं हिंडतो, काही घरातलं काम नाही करत, काय नाही करत, नुसतं मला बोलत
खाली गोगन गाय.
अगं अगं पण अगं दोघींनी मिळून
असते.
मी ऐकाय मी भांडी घासते, तिला फक्त म्हणलं 4 वेळा मी हाक मारली, बादली भरून दे, बादली भरून, मोबाईल घेऊन बसलीये.
काम करायचं, कशाला भांडणं करायचे? अगं पण तू बी ना मोबाईल नको ना बघू, ती काम करते तर घे ना तू हे करून. हा
तुम्हाला माहित आहे ना सासूबाई, मला काही येतच नाही काम बिम करता.
मला म्हणते माझ्या बापाचं लय मोठी प्रॉपर्टी, माझ्या बापाने एवढा पैसा दिलाय तुम्हाला आणि मला दात नको दाखवू.
मी
मला म्हणते तुम्हाला हात भरून पैसे दिलेत.
अगं आई काय पैसे दिले तर आम्ही काय ते आम्हाला घेतले का? तुझ्या बापाने दिले ते तुलाच घातलंय ना. हा तुझे दागिने काय आम्ही मोडलेत आणि खाल्लेत का? तुझ्या बापाने दिलेलं का पैसे घेतले तर आम्ही दागिने घातले ते तुझ्याकडे आहेत. स्वयंपाक तू तिच्याकडून शिक ना. हा
मग शिकन ना मी, मग तिने मला शिकवायला पाहिजे ना.
कधी महिना झालाय लग्नाला, तांब्या उचलत नाही तांब्या.
करायचं दोघींनी मिळून.
आतापर्यंत जाऊ दे म्हटलं, नवीन आहे नवीन आहे नवीन आहे.
मग तेच तर
अगं पण तुम्हाला घरातलेच काम करायचे. मी आता शेण टाकून आले तर तुमचा लगेच कलमा चालू. शेजारी पाजारी काय म्हणते ना आपल्याला?
प्रत्येक वेळेस काय राव तुमच्या दोघींचं, काम करा, हे करा, ते करा.
हा
नाही होत माझ्याने, नाही करू शकत मी, कारण की मला नाही सवय आधीपासून ती काम करायची अशी.
ऐ त्यांच्याशी बोलताना आवाज खाली, कळलं का? माझा आवाज आतापर्यंत त्यांच्या पुढे चढत नाही. तू कोणा आली? हा आता नाही आली लागली त्यांच्या पुढे आवाज चढवायला.
अय जास्त नको बोला, मागाच्या पासून ऐकून घेते तुझं म्हणून जास्त चढायला लागली.
तुझा आवाज आहे ना तुझ्याकडे ठेवायचा, माझ्यासमोर नाही दाखवायचं, कळलं का?
करते म्हणून आवाज वाढवते, कळलं का?
तू दुप्पट आहे ना त्याच्या तिप्पट मी आहे, कळलं का मग?
असल ती तुझ्या घरी.
हा, जसे तुझं घर आहे तसं माझं पण घर आहे, कळलं का?
तू जरा शांत राह. ए शांत घे जरा, लयच आगुचरी. तू जाऊ दे भांडे घास, ते पोरांना आले का त्यांच्याकडे बघते मी.
मी
सगळीच कामं मी करायची का आई, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही करताय. तिला फक्त एवढंच म्हटलं, थोडंफार बादली भरून दे म्हटलं.
तू समजून घे, मोठी आहे भावकी कशी आहे आपली, तमाशा उगाच लोकाला करायचा. घे बाय तू करून काय ऐकायचं आमचं.
काय दरवेळेस मिस करायचं, पैसा माझ्याही बापाने दिलाय, पण मी नाही बाबा असलं कधी नखरे दाखवले ह्यांच्यासारखे.
ओय ओय, काय काय एकटी भुनभुन करती? जे काय बोलायचं ना ते माझ्या समोर येऊन बोल तोंडावर.
मग काय घाबरते काय तुला बोलायला?
हा, म्हणून तर अशी एकट्यात बोलती.
अरे 2-2 रुपये काहीच्या बापाने दिले, पण लईच नखरे दाखवायला लागले.
काय झालं रे?
भाऊ
बघा वा,
बरं झालं तुम्ही आला.
ओ वहिनी, काय बोलता माझ्या बायकोला? ए आहे तुला कळतं का नाही? बायकोला रडवता फार, बिचारी किती रडली.
सोन्याचं पाखरू.
काय
मग तुमच्या बायकोला काम करता येत नाही का घरातली?
अरे लय नाद.
काम का मग तुमचं काय हात जिजत काय माझ्या बायकोला काम सांगता?
बघा ना हो, अहो बघा ना, आपल्या लग्नाला महिनाच झालाय, मला लगेच कामाला लावलं, भांडे घासले, सगळं मीच केलं हो आता सगळं,
आणि तिने केलं तर तिचेच येतन का हात?
ए, अरे काय काय असेल रे तुम्ही सकाळ सकाळ?
तरी मला म्हणतात काम कर काम कर म्हणून.
हा
तुझ्या बायकोला अक्कल आहे का? माझ्या बायकोला रडवतो
ए ए अरे बावळ आयरा, तू सांगतायत नाही काय बोलतोय? मोठी वहिनी जणू त्याची.
अरे ती बी येडी आणि त्यो बी येडाच झाला नुसते.
हा कोण
हा अरे माणसाचं जरा काय ऐकून घ्या ना.
सकाळपासून घरातली सगळी कामं मी करायची.
आला का तुझ्या बायकोला अक्कल बिकल पाहिजे की बस थोडे भांडी घासा.
माझी अक्कल काढते बघ ना.
माझ्या बायकोची अक्कल काढतो काय?
अरे अरे
माझला काय होय हा? माझ्या बायकोची अक्कल काढतो काय तू?
अगं आई लागा तू बघ केला का तुझ्या समोर ते हात उचलतोय,
अहो
अरे तुला काय लाज वाटते
त्यांच्याकडे हात उठवताय.
लय होतोय तुझा हाती मग आता.
का?
हा
लाज वाटते माझ्या बायको अक्कल काढतोय.
ए आवाज खाली.
अक्कल नाही ही ना, तुझं तुझं बघ, मला काहीच घेणं नाही.
नमस्ते आली काय तुम्हाला? मग काय काय झालं?
ह्यो आहे ना, ह्यो आज माझ्या हात उचलतोय म्हणल्या मला माहित नाही, मला आजच्याच माझी वाटली
ए मुस्कट फोडू काय?
माझ्या बायकोची इतक्या सोन्यासारख्या माझ्या बायकोची अक्कल काढतोय.
पाहिजे मला. हा
अहो याला वळण नाही राहिलं.
बायकोसाठी त्याच्या हात उचलला तू?
हा मग काय तो मला महत्वाचा आहे काय? माझी बायको महत्वाची आहे.
अरे लाज अक्कल घाण ठेवून आला काय? कारण काय झालं
मला ना यानुसार सासूरवास करत माझ्यावरती, हे कर ते कर काम.
असं?
तुम्हाला तर माहिती आहे मी मोठ्या घरची, माझ्याने काही होत नाही सगळं काम
मग
मोठ्या घरची तुला काय खारू घालायची का पुजायची?
करणं.
मग हे कोण करायचं? ती एकटी काम करते का?
मग ही करा ना.
तात्या येते ती बसून राहते राय काम तरी सांगा तिला.
बघा
तुम्ही म्हणते बापाने पैसा आणून दिलाय कुठं काय आणून काय आणून बाहेर असलं काय व्यस्त तो
दात खाऊन ही करती ना.
मग माझ्या सासऱ्याने पैसे दिले तर
उंदराला मांजराची साक्ष.
खाली बापा समोर बोलतोय खालच्या आवाजात, आणि तिला नीट समजून सांगायचं, इथं राहायचं असेल ना तर काम करावा लागल.
नाही करणार काम.
अहो पण लग्नाला एकच महिना झालाय आमचा, करा ना हळूहळू पुढं.
नाही करणार मग
अहो बाबा मला बोला तो तो पण ठीक आहे, आईंवर आवाज चढवती ही.
लगेच मला एका खटे एवढे काम सांगितल्यावर
असं
अहो हे अजिबात ऐकून घेत नाही, लय अगोचरी.
किती किती वेळा तू जर सांगलेला का किती वेळा ऐकून
आणि
ए
घ्यायचं? माझ्याकडे शेवटचा पर्याय, मला आता सहन होणार नाही.
मग अगोदरच होत.
आज जवळजवळ लय दिवस झाले लग्न झालं, काही 9 दिवस नाही झालं लग्न झालेल्यांचं, महिनाभर होऊन गेला ना, मग कळायला पाहिजे.
एक महिना नाही झाला.
पण हे डायरेक्ट बायकोसाठी मोठे भाऊ हात उचलते, त्याचं आहे काय काय पद्धत तुम्हाला तुम्हाला सांगता येत नाही?
तुला तुला फटकी ना इथं लाड आपल्या पशी नाही.
अहो
एवढंच जर
नाही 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 तात्या, ह्यो संत पूर्ण आणतोय, डोक्याच्या वरून जायला लागले माझ्या पाणी.
लोकाच्या लेकराचं ऐकून तो लगेच आपल्या सख्या भावावर बायकासाठी.
आई काय असेल ते मला आजच्याच वाटणी पाहिजे, मला
हा, मी पण तेच
वा,
काहीच घेणं नाही.
बोलणार होते.
आम्हाला वाटणी पाहिजे.
एवढं जर जड झालं असेल ना आम्हाला, तर आमचा आमचा हिस्सा आम्हाला देऊन टाका.
आमचं आम्ही घेतो.
तू वाटणी घेणार?
वाटणी एक मिनिट.
हा,
अरे त्या तर दोन घरच्या दोन बाया, पण तुम्ही एका आईचे लेकर आहेत ना, तुम्ही भांडावा का? तो मोठ्या भावावर हात उचलावा का? हा तुला
मला माझी बायको प्यारी.
अक्कल घाण ठेवली
येडा झालाय बायको झाल्यापासून.
मग.
तो नाही काही झाला मला येडं म्हणतो.
अरे तो लग्न झाल्यापासून घरात रोज भांडणं, भावकी नावट होत असन, थुकत असन आपल्या मशीनाच्या घरात रोज भांडणं होते.
मग ठेवून द्या ना नाव, आपलं काय जाते?
आई बघितलं का का
त्यांचं कामच आहे ते नाव ठेवायचं, मग काय तर हाय ना हो.
अगं पण लोकात भावकीत राहायचं म्हणलं लोकांचा विचार करावा लागतो.
मग काय काय म्हणणं तुमचं बोला.
हा, मला राहायचं नाही तुमच्या सोबत.
हा, आम्हाला आमचा हिस्सा द्या.
आमचं आम्ही आम्ही सेपरेट राहणार आहेत आमचं आम्ही. हा.
एवढं सोपं वाटतं काय सेपरेट राहणं?
हा,
अरे काय चाललेलं तुम्ही घराचा नाश?
मग कुणाचा घराचा ना ह्यांनी लावला, आम्ही लावला की आम्हाला राहायचं नाही तुमच्यासोबत.
कोण
ए, चल तू चल.
मग काय तर.
ह्यांना
काय तू तरी बघून गेला का? आम्ही कधीतरी ह्यांना वाईट बोललो की एका शब्दाने काम सांगत नाही का?
त्या बायकोच्या नादाने येडा झाला तो.
लाड
तात्या तुम्ही तरी समजून सांगायचं.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. त्याला लय मस्ती आहे ना, तो नाक घासत तिथं असतो इथं परत बघू ते जरा तुम्ही त्याच लावतो
नाही तात्या, तात्या त्यांनी ना आता मला ना इतकं गोष्टी त्याच्या अनावर झाली की माप नाही तुम्हाला सांगतो. त्याने अक्षरशः माझ्या हात उचलला राव, मी त्याला कधी एक रुपया एका रुपया सुद्धा हिशोब मागत नाही त्याला मी. हा
त्याला आणतो जागेवर. अरे त्याचा बाप आहे मी, त्याला जागेवर आणायला काय लागत?
तात्या मला मला काहीच घेणं नाही, मला मला पण सेपरेट पाहिजे, मला
ठीक आहे ठीक
ते वेगळं तर आम्ही वेगळं.
काहीच घेणं नाही. तुमचं तुम्ही बघा. हा.
ठीक आहे. बघ आता दोन्ही लेकरं आई बापाला सारखीच. पण तुझ्या बी मनात थोडस तुटल, माझ्या बी तुटल, पण ह्यांना उपाशी मारल्याशिवाय हे जाग्यावर येत नसते.
नाही तर काय त्यांनी अहो काय भांडणं त्यांचे रोज भांडणं ऐकू ऐकू कटाळा आलाय जसा.
काय खातेली कुठं राहते त्यांच्या बापाने याच्या सासऱ्याने कुणी काय तिथं घर बांधून ठेवलेत?
ही लहान आल्यापासून साऱ्या घराचा खेळ आहे.
ठीक आहे ना, आता एकच करायचं. येणार आहेत आता पीठ पाहिजे, आता मीठ पाहिजे, अमुक तेल पाहिजे. दारात उभं करायचं नाही. डबा भर पीठ जरी मागितलं ना दोन भाकरीचं तरी द्यायचं नाही.
आता कशाला मी दारात उभी करते, त्याला नाही तिला नाही.
निघा करा खा आणि कुठे बी राहा, याला जागेवर तुम्ही.
त्यांना जरा कणका दाखवावंच लागणार आहे. माणसाला वाटतं नको बाया आपले लेक तसे लोकांचे लेक आपल्या तिथं नांदती, पण त्या डोक्यावरच बसून मिऱ्या वाटायला लागल्यात.
हा थोड हा आता एक होय. आतापर्यंत आपल्या दारात कधी गावून पुढारीने आले नाहीत ना, आता ते माणसं येतील चार चार लोकांच्या आता हा सगळा.
नाही ना, मग आता चार लोकांना बोलावंच लागन.
पण तिथे बी ना बघू त्यांचा कार्यक्रम लावू आपण व्यवस्थित. नको टेन्शन घेऊ, जा मी आलो.
चल.
हो.
का राण्या, तायडीने फोन केला मला, आम्ही हाय अशी गाडी चालू करून इथं आलोय आणि तू त्याला हात काय उचलला?
कुणाला? माझ्या बायकोला बोलला, माझ्या लाडाच्या बायकोला.
कोणाला?
मग
इथं तुला थोबाड फोडलं, तुझं लग्नच बळच करून दिलंय.
मग माझी बायको पळून लावायची का तुम्हाला मामा? पटतं का तुम्हाला?
जरा कमी बोलशील का तू?
हे बघा,
तुला जास्त झालाय का?
जॉब झालं का माझ्या बायकोला बोललं मी का बसेल का?
आईला कसा बोलतोय तायडीला? हा,
अहो एक तर कशी बशी बायको केली ती पण भेटली मग.
अरे दादा, यांचे रोज घरात भांडणं, कटाळा आला बाबा, म्हणून मी तुला फोन केला आणि बोलून घेतलं यांच्याकडे बघायला आले.
आणि वायलं कुणाला पाहिजे?
मला पाहिजे, त्याला बी पाहिजे.
हा,
मग
अरे माझं तू ऐक बघ, मी आजपर्यंत काही सुद्धा बोललो नाही त्याला, एक शब्दाने सुद्धा माघारी बोललो नाही.
आमच्या दोघांना
मी काय म्हणलं, तुझी बायको काम करीत नाही म्हणून म्हणलं तुला अक्कल आहे का नाही का म्हणलं, मानसी माझ्या बायकोला कामात मदत कर, कवर ती काम करीन, तिला बी मदत करू लाग.
एक काम करा, तुमच्या हिमतीवर नाही यांना ना पुण्या मुंबईला जाऊ द्या, तिकडे सिमेंटच्या ह्याच्या उभा राहू द्या, नाही तिकडे बिल्डिंग बांधू द्या.
तेच तेच तेच.
स्वतःचे जेव्हा तर रुपया कमवायचे नाही, वायला कोणाच्या मागते यांना? यांची इच्छा आहे का?
अला काय लाग मामेला का मी हे केलं का, अख्खं घरची कामं करतो आणि तो स्वतः येऊन माझ्या काने खाली वाजवतोय आणि तुम्ही समजी त्याची बाजू घेतात, माझा कोणी विचारच करीत नाही का नाही?
कोणासाठी? एखाद्याच्या बायकोला जर तू असं कानाखाली हाणलं जम कसं वाटेल त्यांना? हा, काय इज्जत आहे?
मामा ते माझ्या बायकोला म्हणतो तुला अक्कल आहे का? माझ्या बायकोला अक्कल नाही का मग?
एक तर होऊनच द्यायचा नव्हता तुला, एक तर झालाय कसा तरी तू
म्हणून असं करायचं, म्हणून तुम्ही मला डाव असता होय सारखं.
असं करायचं.
नाही नाही, तुम्ही पण त्याचीच बाजू घ्या मग.
हे बाकीचे विषय राहून द्या साईडला.
इथंच मुस्कळेन तुला, इथंच दोन माणसं मोठाली वस्ती तू तुझंच चाललंय. तुला काय व्हायला पाहिजे, काय द्यायचंय तुमच्या आहे की इच्छा? हा,
मान आमच्या काय?
नाही नाही, मला माग व्हायला पाहिजे, आम्ही आमचं सेपरेट राहू
हा
एक काम करा, त्याला तुम्ही सगळे एक करा, त्याला ती खालचं तुकडं माळाचं ती नीट कर आणि रमाना आणि तू इकडं काय असेल तिकडं ट्रॅक्टर शेल्क नाही, त्याला त्याला व्हायलाच नाही पाहिजे त्याला.
आम्ही. हा म्हणजे शेल्क त्याला देता, नीट कराय मला देता, अजिबात नाही. कोणाला? मला पाहिजे, माझा भाऊ हिस्सा मला अर्धा पाहिजे.
हा, मग तुला देईन ना माळाचा,
सगळं सगळं निमानिम करायचं, आत्ताच करायचं इथं तोडगा.
हा बरोबर, हिस्सा पाहिजे दोघांना पण.
हा
तू तर बोलूच नका, तू आई बापन सगळे बोलीन मी इथं.
ए बाय बायकोला बोलू नका मामा, म्हणजे
पाहिजे.
अय मामा लयच ह्यांना.
याच्यावरून एवढं झालंय.
याचे चप्पल टाकीन तुला एक.
दम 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 जाऊ दे. आधी आधी बसून मी थोडस विचार.
नाही नाही मामा, त्यांना जे हिस्सा पाहिजेत ना, मी का मागं थांबू, का मागं थांबू?
तू थांब, तू थांब, तू थिर राहा. तू ह्या काय हिस्सा पाहिजे म्हणजे सगळ्या गोष्टीत हिस्सा पाहिजे. त्यांनी काय बांधलं इथं? त्यांनी घर बांधलंय का ट्रॅक्टर घेतला इकात का त्यांनी काय केलं इथं? अरे डिझेलचे पैसे सुद्धा चोरणार आहे हो.
हा
अहो मामा, पण कोणतं वावर कुठे ते तरी विचारा, ते तरी माहिती आहे का?
आहे का माहिती पाईपलाईन कशा केल्या ह्यांनी, कुठं साल काढले?
आणि हिस्सा पाहिजे.
हा ठीक आहे, नसेल माहिती पण.
आणि तू तर महिन्याभर झालं आलेले आणि तू लगेच
मामा बायकोमुळे एवढी भांडणं झाले, तुम्ही मक्कर असं बायकोला डोस नका.
तिच्या बापाने पैसे दिलेत,
हा मामा विषय ती म्हणती डायरेक्ट माझ्याच बापाने समजा आणून दिले, ही पटतं का?
माझ्या बापाने पैसे दिलेत,
कोणाच्या बापाने आणून दिले?
आमच्या बापाचं का हाय का नाही त्याच्यात?
लग्न जमिताने आम्ही होतो का?
हा
यांना वायला काढायला यांना काय आता म्हातारपणाला त्रास द्यायचा आहे का? तुम कोण?
सांभाळन किती हो ते कशाला येतं मग?
म्हणजे का तू काय तुझं नाहीत का आई बाप, माझंच फक्त एकट्याच आई बाप आहेत का? नाही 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 नाही
लय तुझी बाजू वाटत, सांभाळ.
आम्ही भक्कम आहे सांभाळायला त्यांना.
नाही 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 तसं नाही, 6-6 महिने करू डायरेक्ट.
एक काम करू, ट्रॅक्टर ऐका ना, त्याला वायला देऊ, ट्रॅक्टर तुम्ही घ्या आणि ते टायले पिले कोणाला इकायला?
हा ट्रॅक्टर मला पाहिजे, मला पाहिजे ट्रॅक्टर.
इकायला
एकीन काय करीन, वाटून आलं मी एकीन, नाही तर पुंजून ठेवीन.
बघितलं का?
पण ट्रॅक्टर यांनी घेतलाय, तुम्हाला का पाहिजे?
मग यांनी त्यांच्या पोटाला चिमचे
एकत्र असताना घेतला बाप.
हात खाली घे.
अरे पण हप्ता कोण भरते त्याचं कष्ट करून, तू कमी? हा
हे अशाने वाटणे होणार नाहीत बरं का. तुम्ही पोटाला चिमटे काढून यांना असं इथपर्यंत आणलंय, लग्न लावून दिलंय आणि यांनी असं करायचं का?
नाही, पण तुम्हाला वाटून दिल्यानंतर आमचं काय?
मी सांगतो ना, मी काय म्हणतोय तुमचा विषय मोडीत काढीत नाही मी.
हा काय करायचं?
मी म्हणतोय ना, मी तात्याला 6 महिने सांभाळायला तयार आहे, तात्याला नाहीला त्याने मी 6 महिने तात्याला नाहीला सांभाळायचं मग.
6 महिने
हा.
6 महिने? अरे तुम्ही मला ही असलं दगडाचं रांध्यात एक महिना नाही एक दिवस सुद्धा सांभाळणार नाही मी. माझ्या दारात सुद्धा घ्यायचं नाही ह्यांनी. हा
अरे तो आता आमचं वाटुळ केलं रे. बाप चांगला म्हणतो त्या टायमाला पाड तुला, पण मी काय तुला होऊन दिला आणि चांगलं डोक्यावर लागला तू बसायला आमच्या. हा लाज वाटायला पाहिजे, तुझ्यामुळे साऱ्या अख्ख्या घराचा नाश चाललाय.
हो म्हणजे माझ्या माझ्या डोक्यावर खापार पुढती काय?
हा तूच तसा नाश का घरातला.
आईला म्हणजे मीच नास का? मग तुम्हाला कळत नव्हतं का आधी?
काय कळत नव्हतं का आधी? मग होऊनच द्यायचं नव्हतं ना तुला आधी, पण झाला नशिबाने. तू आता काय करावा, लागला मिऱ्या वाटायला मग.
ते काय माझ्या हातात होतं का? तुम्हाला कळायला पाहिजे होतं.
तुम्ही प्रत्येक वेळेस काय हो माझ्या नवऱ्याला म्हणता?
ए! थांब, सोडा. काय म्हणणं आहे तुमचं?
हा? कुठं काय?
अरे लहानाचे मोठे तुम्हाला आम्ही केलेत, कसे कसे झक मारली, कोणाचे बांध चाळले, कोणाची माती उचलली, आणि तुम्ही आमच्या वाटण्या घाला निघाले.
आणि तुम्ही आहेत कोण वाटण्या घालायला? तुम्हाला आजपर्यंत आम्ही मोठं केलंय, सगळं आम्ही करतो.
तू कोण रे? काय आणलं तू? तू काय आणलं तुझ्या बापाकडून?
पैसे
पैसे आणले, कुणाला दिले?
तुम्हाला दिले ना वाटतं?
तुझ्या गळ्यात तुझ्या बापाचे पैसे येत नाही तेच आहे ते मागितलं. तू काय आणलं रे?
नाही.
हे पा, लहानाचे मोठे आम्ही केले तुम्हाला दोघाला, आणि आम्हाला आता किती दिवस राहिले आमचे? एक 10-5 वर्ष, आणि त्याच्यासाठी वाटण्या. हे सगळं मी माझ्या बापानं माझ्या हिमतीवर माझ्या कष्टानं कमवलंय. आणि याच्यातला एक रुपया ना तुला ना तुला आय असं अंगाच्या कपड्या निशी घरातलं तुम्हाला फुटका तांब्या सुद्धा भेटणार नाही. सरळ बाहेर निघायचं.
दाजींनी जर आधीच ठरविलं असतं ना तुम्ही असे करणार आहेत, त्यांनी त्यांची आई सोडली आणि तुमच्यासाठी कष्ट केलंय.
लोकांची तर मजूर केली यार मी, साले घातलेत. तुम्हाला कधी गेलाय कोणाची तर लोकांची तर कामाला तू गेलाय का? अरे तुला तर रान माहित नाही कुठे येते.
फवारा सुद्धा नाही आणला एक कधी काय व.
लाज आहेत काय लाजा?
इथून पुढं तुम्ही दोघांनी बी ना आपापला चंबू गाबाळ आवळायचं. तू तुझ्या सासऱ्याकड, तू तुझ्या सासऱ्याकड. किती दिवस सांभाळतोय ना ते पाहतो.
आणि बघा किती सांभाळतोय ना किती पैशावाला आहे ते तिकडे बघायचं.
आणि ज्यावेळेस कुठंच खायला भेटणार नाही, भीक मागायची वेळी ना, त्या दिवशी यायचं येतं ना घाशीत चुकलं म्हणायचं. त्या दिवशी तुम्हाला परत जसं आता लहानाचे मोठे केलेत ना त्या अवस्थेत तुम्हाला मी स्वीकारण आणि मी सांभाळन. मला तुम्ही सांभाळायचं नाही,
आओ आओ पण हे लेकरं जर आपल्याच वाटणे घालते तर आपल्याला यांचं करायचं काय? जाऊ दे ना यांना, परत नाही ना नंतर.
कारणच नाही.
हा
तुम्ही तुमचं नाही, तुम्हाला नाही झालं एक एकर इकायचं, ह्यांना बी कळलं इकण्याची किंमत काय.
एक महिना आणि 2 महिना
आता काय दिसलं ना तुम्ही जी एक एक कष्टाने केलं ना ती ह्यांच्यासाठी केलं, तर आता तुम्हाला काय जाणवलंय पोरं कोणत्या
कशासाठी रे हात?
मग काय काय करायचं ते ठेवून बी आता.
चालीचे आहेत.
आणि ते बी परत आल्यावर कष्ट करायची.
आणि चुकून त्यांनी दमदाटी केली तर मी सगळी टेम्पो भरूनच माणसं घेऊन येतो.
दांडकच आता याच्यापेक्षा मोठा काढून ठेवतो. अजून हातपाय आमचे चालतेत.
परत जरी आले तर कष्ट करायची तयारी ठेवूनच परत आपला उमरा चढायचा.
नाही नाही, ही आधी चांगले वागत होते, ही जसे लग्न झालेत ना ह्यांना काय झालंय काय कळा ना.
आओ
थांबा, त्यांची चाल येऊन द्या आता ठिकाण.
त्यांचं म्हणणं विचार, तुम्हाला काय म्हणणं तुमचं?
हे चांगले नाही, आधी चांगलेच आहेत, पण ह्या लहानीच्या नादाने घर फुटलंय.
काय करायचंय? निघायचं?
अहो हे तुमचा मुलगाच आहे ना, मग आम्हाला आमच्या हिस्साचं द्या ना वाटणे करून.
मग कुठला?
एवढं सांगून तुला जर अक्कल आली नाही ना तुला तर अजून हिस्सा पाहिजे.
त्याला विचार, त्याला विचार काय कमवलंय तू, काय कमवलं तू, यात काय तुझा हिस्सा काय आहे का याच्यात वाढवण्यात तुझी काय मदत आहे का? कुठला हिस्सा पाहिजे तुला?
ते
बापाचं तुला येणार मोठे पण जा ना तुझ्या बापाकडे घेऊन
त्यांना कशाला त्रास देऊ उगाच मी.
निघा का फटके पाहिजेत
आणि डोळ्यासमोर थांबू सुद्धा नका, मला तर
मग
लगेच.
यांच्या तोंड सुद्धा पाहायची इच्छा नाही.
तुमचं काय, तुम्ही बी निघा, चला जगून दाखवा मला.
तिकडे मोलमजुरी करा नाही तर काही करा.
तुम्हाला मी 20-25 वर्ष जगवलेत ना, तुम्ही मला फक्त 2 महिने स्वतःच्या हिमतीवर बाहेर पोट भरून दाखवा. निघा.
हाय अशा कपड्यांनी तुम्हाला ठेवलंय, नाही कपडे सुद्धा काढून घेतले असते तुमचे.
फुटका तांब्या सुद्धा नाही का टावेल अंगाला पुसायला नाही.
उपाशी मारायची पाळी ना आपल्यावर.
नाही इका ना, तुमच्याकडे सोनं आहे सगळं आहे, तुम्ही इका आणि काही करा.
हा का बायकांच्या गळ्या नाही ना ते एकान खा,
नाही नाही, मी माझं सोनं अजिबात विकणार नाही.
हा
मग खातान काय
ते चट
तात्या,
विकणार नाही.
पाहते
हो तात्या ऐका ना, बघा माझ्या तर काय एवढं मनात बी नव्हतं, पण त्याने विषय मांडला म्हणून माझ्या बी वाटावर आला. मी काय असं बळजबरी मी काय विषय मांडला नव्हता. हा आतापर्यंत ठेवलं, पण आता माझे नव्हतं म्हणून मी बोललो.
मग आता तुम्हाला
इतकेच मला नाही जमणार तात्या, मग मला तुमच्या बरोबर राहिलेलं परवडल.
काय होतंय?
मला खरंच माझं चुकलं, ही वाटणीचा आम्ही विषय काढला, खरंच आम्हाला माफ करा.
खरंच आणि मेन म्हणजे आम्ही नाही राहू शकत तुमच्या दोघांशिवाय.
हे अहो हे चांगलेच आहेत, पण हे
नाही ना ना ना, माझं पण चुकलं ना ना, ऐका ना ना ना, माझं बी चुकलंय.
सासूबाई माफ कर मला.
मी हिच्या नादाने ऐकून बोललो. ए, आणि तुला जर काम करायचं नसलं ह्यांच्या बरोबर बॅग भरलं की तुला माहेराला नेऊन सोडून देतो.
नाही सासूबाई, खरंच माझं चुकलं. मी खरं तुम्हाला नव्हतं एवढं उलटं सुलटं बोलायला पाहिजे. जसं मी माझ्या आईला मानते ना तसंच तुम्हाला मानायला पाहिजे होतं. पण काय करू, माझ्या मैत्रिणींनी त्या मला सांगायच्या असं असं करायचं तसं असं करायचं, म्हणून मी तसं केलं.
अगं लोकांचं ऐकून आपलं घर नसतं फोडायचं.
बरोबर आहे तुमचं, मला कळलं हे, पण लय उशिरा कळलं.
आता इथून पुढे आहे ना तुम्ही दोघींनीच काम करायचे घरातले.
ताई ऐका ना, खरंच चुकलं माझं. मी तुम्हाला खूप वाईट साईड बोलले ना. नाही तुम्हाला कधी घरात काम म्हणजे कामं करू नाही लागले, काहीच नाही. पण इथून पुढं असं नाही होणार हा. मी तुमच्याकडून सगळं शिकून घेईन, तुम्ही मला शिकवाल ना.
अगं वेडे, पण तुला कळलं पाहिजे आपल्याला बनवता येत नाही आणि तू पिझ्झा खाणार होतीस.
बरोबर आहे, चुकलं माझं. इथून पुढं मी शिकन तुमच्याकडून सगळं काही.
आले ना जागेवर?
तर असेच गोडी गुलामीने राहा, भांडणं तर न करून काय लोकाला.
अरे मग आम्ही दोघांना एवढंच सगळं कमवलं आणि मग तुम्ही अजून आमच्या साथीला दोघं असल्यावर, अरे एकाचे 2 ट्रॅक्टर घेऊ, दोघांचे अजून 2 बंगले करायचे.
हा निघाले व्हायला निघायला.
तुम्ही चांगले राहिले तर.
आमचं चुकलं दादा.
नाही एवढ्या वेळ जाऊ दे आता ह्याला. अजून बी त्याचे बोट जरा असे चलत आहेत, एखाद दिवस त्याचे बोट मोडावं लागतील.
आणि आता शेण तू काढायचं.
हो, मी सगळं करायला तयार आहे.
हा धारा तू.
आणि आहो, तुम्ही पण जरा नाही का भाऊजींकडून शिकून घ्या सगळं काही.
नाही माझं दादा माझं चुकलं बरं का.
इथून पुढं काय
एक काम कर, त्याला पुढं असं एक लात दे त्याला, मग त्याशिवाय त्याची नाही.
पुढं घालायचं त्याला अगोदर रानात जाताना.
नाही बारीक आहे.
आणि तुम्ही पण नाही का सगळ्या गोष्टी शिकून घ्या यांच्याकडून.
नाही मला ते चुकलं, मी त्याच्या हात नव्हता उचलाय पाहिजे.
हम्म.
अरे पहिली शेत कुठे आहेत ते बघा.
कशी आली जागा?
हातवर तू रानात तिकडे पहिल्यांदा.
जाऊ दे आम्हाला, चहा पाणी काय करायचं असलं तर करा.
बर चल भाऊ, जेवण बिवण करून जा, जा स्वयंपाक करा त्यांना.
चला जावा बघा स्वयंपाकच करा आता.
चला, मला तुम्ही शिकवा.
हा
चहा ठेव, चला.
हा.
जावा काय नाही आता मग. नाही चहा पिऊन जाऊ तुम्ही, चला
नाही नाही थांबा, जेवून जा आता.
जेवण
मामा.
बसा बसा तुम्ही, बसा बसा इथं.
चला आपण रानात जाऊ. गवरांचं बघू जरा.
तात्या, आम्ही रानातून आलो.
या या, दाखवा त्यांना नीट.
हा.